2005 मध्ये दिल्लीपासून 70 किलोमीटर दूर असलेल्या एका शेतात एका शेतकऱ्यानं थोडं खोदकाम केलं आणि त्याला तिथे तांब्याची भांडी आणि सोन्याचे दागिने मिळाले. आश्चर्यचकित झाल्यावर त्यांनी आणखीन खोदलं. ही गोष्ट स्थानिक लोकांना कळाल्यावर प्रशासनाला सुद्धा याची माहिती मिळाली. भारतीय पुरातत्व विभागाच्या त्यावेळेचे संचालक असलेले Dr. D.V. Sharma यांच्या नेतृत्वाखाली तिथे अधिकृत उत्खनन सुरू झालं. हे उत्खनन सुरू झाल्यावर जगाला धक्का देणाऱ्या गोष्टी समोर आल्या. तिथे 116 मानवी सांगाडे सापडले. त्यामुळे ही जागा आशियामधील 4000 वर्षापूर्वीची सर्वात मोठ्या प्रमाणात मानवी सांगाडे सापडलेली जागा ठरली. हे सांगाडे एका प्रगत पद्धतीने लाकडी संरचनेमध्ये पुरले गेले होते. फक्त सांगाडेच नव्हे तर तिथे वेगवेगळ्या प्रकारची भांडी, जुने शस्त्रे, तांब्याच्या वस्तू आणि इतर प्राचीन अवशेष सुद्धा सापडले. पण या सगळ्यापेक्षाही भारी एक अशी गोष्ट तिथे सापडली ज्यामुळे Mahabharata आणि रामायण यासारख्या महाकाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्यांना यांनी गप्प केलं. आणि ती गोष्ट म्हणजे 4000 वर्षापूर्वीचा एक संपूर्ण रथ. हा काही साधा सुद्धा रथ नव्हता. या रथाची चाके फिक्स्ड ॲक्सल टेक्निक वापरून तयार करण्यात आली होती, जे तंत्रज्ञान आजच्या रथांमध्ये देखील वापरलं जातं. या रथाची रचना खूप प्रगत होती, जी त्या काळातील लोक किती प्रगत असू शकतात याचा एक अंदाज आपल्याला देते.